जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सोलापूर यांच्यामार्फत जिल्ह्यातील नोकरी इच्छुक उमेदवारांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्याच्या दृष्टीने जिल्ह्यात सुशिक्षित बेरोजगार उमेदवारांसाठी एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पंडित दीनदयाळ उपाध्याय ऑनलाईन रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याचे कनिष्ठ कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी द क देवळे यांनी पत्रकान्वये कळवले आहे. सोलापूर जिल्ह्यातील नोकरी इच्छुक उमेदवारांना रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टीने सदर ऑनलाईन मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या रोजगार मेळाव्यात दहावी, बारावी, ग्रॅज्युएट, नर्सिंग पदवी अशा एकूण पाचशे तीसपेक्षा जास्त रिक्त पदे चार उद्योजकांनी ऑनलाईन अधिसूचित केली आहेत. नोकरी इच्छुक उमेदवारांनी रोजगार dot Mahaswayam dot G O V dot in या संकेतस्थळावर नोंदणी पूर्ण करून शैक्षणिक पात्रतेनुसार उपलब्ध रिक्त पदांसाठी ऑनलाईन अर्ज करावेत, जेणेकरून त्यांना मेळाव्यात सहभागी होता येईल. याबाबत अधिक माहितीसाठी जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सोलापूर येथे प्रत्यक्ष भेटीद्वारे अथवा शून्य दोनशे सतरा दोन पंच्याण्णव शून्य नऊशे छप्पन्न या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहनही कनिष्ठ कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन अधिकारी देवळे यांनी केले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.